पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, mutton Mughlai, sea food mutton, chicken Kurkura, Sheekh kebab यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घर बसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क आठ सहा सहा आठ सात तीन तीन आठ दोन आठ.
तौफिक शेख पैलवान सोलापूरचे भावी आमदार. जावेद हबीब. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा अल्पसंख्याक मेळावा संपन्न. आगामी निवडणुकांमध्ये आपल्या सर्वांना भाजपाला रोखण्यासाठी एकत्र येऊन काम करावे लागेल. सर्वांनी एकत्र शरदचंद्र पवार यांचे विचार तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी पर्यंत केले पाहिजे. सोलापुरातील सर्व अल्पसंख्याक समाजांनी तौफिक शेख पैलवान यांच्या मार्गदर्शनाखाली काम करावे. तौफिक शेख पैलवान हे सोलापूरचे भावी आमदार आहेत आणि मंचावर सोलापूरचे दोन आमदार आणि खासदार मला दिसत आहेत, असे मत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरदचंद्र पवार पक्षाचे अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष जावेद हबीब यांनी सांगितले आहे व अल्पसंख्याक शहराध्यक्ष वारिस कुडले यांच्या कामाचे कौतुक केले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने अल्पसंख्याक मेळावा व नूतन पदाधिकाऱ्यांचा नियुक्तीपत्र व सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी जावेद हबीब बोलत होते. शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी बोलताना म्हणाले की, आपण सर्वांनी मिळून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा मिळून काम करायचं आहे. तुम्हाला कुठे काय अडचण येत असेल तर आम्हाला सांगा. अल्पसंख्याक शहराध्यक्ष वारिस कुडले यांनी मेळाव्याचे उत्तम नियोजन केले आहे, असे म्हणत वारिस कुडले यांचे कौतुक केले. यावेळी शहर अध्यक्ष सुधीर खरटमल, माननीय महापौर महेश कोठे, नगरसेवक तथा शहर कार्याध्यक्ष तौफिक शेख पैलवान, अल्पसंख्याक शहराध्यक्ष वारिस कुडले, धाराशिवचे उस्मानाबाद प्रदेश उपाध्यक्ष मसूद शेख, महिला प्रदेश उपाध्यक्ष नलिनी चंदेले, महिला शहराध्यक्ष सुनीता रोटे, दक्षिण विधानसभा अध्यक्ष नुरुद्दीन मुल्ला, राजू कुरेशी, जावीद खैरदी, युवक कार्याध्यक्ष सरफराज शेख, माननीय नगरसेवक इब्राहिम कुरेशी, बिस्मिल्ला शिकलगार, अ गनी पठाण, मंजूर मामा, सलीम नदाफ, फैसल कलवल, समीर कुडले, पंढरपूरचे सलीम मुलानी, गफूर शेख, अल्ताफ बुरहान, शेरू शेख, अल्पसंख्याक विभागाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच युवक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
उपलब्ध. त्याचप्रमाणे S B I and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी Annasaheb Sonawane Hospital, Orthopaedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क शून्य दोन एक आठ सहा तीन दोन तीन सात पाच पाच. वेळ सकाळी अकरा ते तीन आणि साडेसहा ते नऊ वाजेपर्यंत.